नमस्कार मंडळी, आता आपण कुडपणला जाणार आहोत. सर्व भाव आहेत, बहीण आहेत आणि कुडपणला जरा एकदम मिनी महाबळेश्वर असे म्हटलं जातं आणि तुम्हाला कुडपणबद्दल थोडीफार माहिती देऊ आम्ही. मस्त बघायसारखं कुडपण आहे. पुढे बघूया, कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. गणपती बाप्पा मोरया. पहिल्यांदा आम्ही कुडपणला चाललोय आणि ते पण ॲक्टिवामध्ये. तिकडे ना सुरेश, मी, प्रतीक. रस्ते बघा एकदम कसे झापूक झुपूक. Bye bye. हसतंय काय बे?
चढवायची ट्रिक आहे, चढवायची नवीन ट्रिक.
असं आहे का ते? आणि आमचे दोन एक बायकर आम्ही पुढे गेलो आणि इकडे वाघाचं जास्त टेन्शन आहे. ह्या रानामध्ये भरपूर वाघ आहेत असे भरपूर आढळतात समोर.
लहानपणी असताना आले.
आणि हां, लहानपणी असताना आलेत आमच्या इथं वाघ भरपूर, त्यामुळे काही टेन्शन नाही. आणि आमची पिकनिक पण इकडेच व्हायची लहानपणी, शाळेची पिकनिक वरती इकडे. त्यामुळे आम्हाला एवढं काही इकडं सर्व माहीत आहे थोडंफार. तर आता तुम्हाला ती वर चढत नाही म्हणून आम्हाला चालत चालत जावं लागलं. बघ कसं डेंजर आहेत आणि आम्हाला चालत जावं लागतं. वरून बाईक आले, अशी बाईक मुश्किलने चढते इकडे.
गाडी चेंज, सावकाश चल. हळू खेच गाडी, हळू खेच.
आता सध्या आम्ही बाईक चेंज केली आहे. हे तिथं कॅमेराचे संचालक अध्यक्ष त्यांना आम्ही आता सध्या यांच्या बाईकवरती बसलेलो आहे आणि आणि आमची बाईक पुढे गेलेली आहे.
ते प्रत्येक वेळी आधार देतात.
आणि ते प्रत्येक वेळी आम्हाला आधार देतात आणि आमच्या चॅनलला पण आधार द्यावे अशी नम्र विनंती आहे आमची त्यांना.
दादा त्यांचं ट्रेंडिंगवर आहे.
आणि सध्या ते ट्रेंडिंगवरती भरपूर आहेत, गावाकडे पण सर्वीकडे ट्रेंडिंगवरती आहे.
ना गाड्यांना टनात.
निघ पाठी याल सहा जण हो.
वाजवा हो तो धिंगाणा.
हळू हळू हळू.
या इकडे क्षेत्रफळ आला समोर आणि इकडे वरती कुडपण आला. दोन पाठी कुडपण, वरती कुडपणला जायला वेगळा आहे.
फटाफट होईल, फटाफट.
आणि या क्षेत्रफळला इकडे बाहेर जायचं आमची गाथा आहे. वर खाली चढत चढत जावं लागतं आम्हाला, काय सांगू. हं? आणि ऍक्टिव्हाने आमचा सारा जीव काढलाय.
जा उभा राहा.
कोंबडा रवी अंगण सारवी मायेचा कोकण हो. कोंबडा रवी अंगण सार.
पड आले तिथे. पुढच्या गणपतीला ब्लॉग होईल.
या पाण्यामध्ये जी मजा आहे ना ती मुंबईच्या याच्यामध्ये नाही अशी.
गाडी आम्ही
एक नंबर.
माझ्या व्हिडिओ घ्यायचा.
हा, तेच करतोय.
व्हिडिओ घ्या आणि आम्हाला दे. नको हे करून आपण मागतो.
ही कुडपण गावातली सर्वात नावाजलेली भिवाची काठी म्हणतात तिला. ही अशी एक एकदम खालून आहे वरपर्यंत. अशी तर म्हण आहे की एक महिला त्या डोंगरावरती चढली होती, काहीतरी तिची प्रथा आहे ती. हा, नमस्कार मंडळी, आता आपण कुडपणला पोचलो आहे, पण अर्ध्यामध्ये पोचलो आहे, कारण ॲक्टिवा चढत नव्हती म्हणून त्यांना परत आणायला तो एकाला पाठवलं. मग बघू आता कंटिन्यू ब्लॉग चालू ठेवा. तुम्हाला एकदम थोडाफार निसर्ग दाखवतो किंवा कोकणातली जी शेती केली जाते त्याच्याबद्दल तुम्हाला दाखवतो. हा सीमा आहे, मध्ये मध्ये टाइमपास करत असतो, कॅमेरामध्ये येण्याचा प्रयत्न करत असतो. कारण कोकणामध्ये सध्या भात शेती जास्त प्रमाणात केली जाते, त्याचा नमुना दाखवतो. आणि भरपूर जण विचारतात तुमच्याकडे शेती कशा प्रकारे मोजली जाते जमीन. आमच्याकडे जमीन अशी नसते, आमच्याकडे तरवे असतात, छोटे छोटे असतात, त्याच्यामध्ये भात शेती केली जाते. हे तुम्हाला दाखवतो बघा. हे कारण जवळ आहे. पूर्वीच्या काळी बघा, पूर्वीच्या काळी खूप ठिकाणी म्हणजे सर्व ठिकाणी केली जायची, पण आता काही गावामध्ये कमी माणसं असल्यामुळे ती जवळजवळ ठिकाणी केली जाते, पण व्यवस्थितरित्या केली जाते. बघा तुम्ही दिसत असेल. आता ही जेमतेम नोव्हेंबरपर्यंत पीक येईल. आणि बघा काय निसर्ग एकदम भारी वाटते, हे एकच नंबर बघा. हे आमच्या सिस्टर आहेत, हे आता आमच्यासाठी रिटर्न आलेत एवढ्या लांबून. त्यांची फॅमिली पूर्ण गेली तिकडे धबधब्यावरती आणि आमच्यासाठी ते जवळ.
धबधबा सोडून आमच्याकडे आले, धबधबा सोडून.
कसं वाटतं तुम्हाला आता आमच्या ब्लॉगमध्ये कोकणी त्याच्या?
खूपच भारी वाटतंय, छान वाटतंय.
हा कुठं समाधी कुठं?
त्यांनी काय केलं असं?
चांगलं वाटतं मला.
चांगलं तर आम्ही पण आहे ना,
गावासाठी चांगलं काहीतरी केलं असेल त्याने.
हा, म्हणून त्याची
हा त्याच्यावर एक नंबर वाटतंय रे.
चांगलं तर आम्ही पण आहे. मग ते समाधी करण्याचं कारण काय? समाधी कोणाची करायचं माहिती आहे का?
माहिती नाही मला, फक्त एवढंच माहिती आहे त्याची समाधी. काय
हे भाई, हे तर पहिल्यापासून भुका लागली भाई. पुढे ताई, पुढे तुम्ही
ए भाई, आम्हाला पण नाही माहिती, आम्हाला बी नाही
आई
देखडे
ओळखत इथे तुला.
घाबरू नका हे यायला.
घाबरू नको तू माझा. अरे तू एक्सपर्ट आहे.
तुम्ही घाबरू नका. हे तीन आहेत डॉन आहेत, हे आमच्यावर भुकत आहेत. आता यांना काय सांगावं, का काठी दे की हे एवढं का तुम्ही पळत राहताय? हे राजा भुकू नको रे, आम्ही पण तुझ्या गावाकडचीच आहेत. प्रतीक काय वाटतं? हा प्रतीक, काय वाटलं गाडी चढवताना तुम्हाला?
अरे यार, ही गाडी घेऊन जा यार, मला नाही पाहिजे.
काय रे,
फॅमिली
अरे चढतच नाही वरती.
आता सर्वजण आलेत, गाडी चढव चढव शेवटी आलेले आहेत सर्व फ्रेंडला सर्व. चला गेला भेट.
आम्ही प्लॅन दुसरीकडे केला होता, तुमच्यामुळे आम्ही रिटर्न आलो.
काय केलं?
कुठे गेलेला?
प्लॅनिंग त्यांचा वेगळा चालला होता रे वरती जायचा. मस्त वाटते बघा. तुम्ही थोडा धबधबा दाखवतो. इकडे पाठी कुडपणच आहे, इथं पाठी त्यांचा छोटा धबधबा आहे, इकडे अशी वाल आहे, मस्त वाटते. स्टोरेज आपल्या पास बहुत आहे बाय.
अरे साहजिक आहे, त्याच्या अर्ध्या अर्ध्या व्हिडिओला पण जीबी नाही बरोबर आहे. आपले व्हिडिओ झाली तरी
हे इकडे जायचं ना, हे बघा सर्वजण चाललेले आहे. हा बघूया.
झाला आपला म्हणजे व्हिडिओ द्या मला नंतर.
हा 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 बाय तुम्हाला दाखवतो.
आणि मागणं व्हॉइस पडत नाही आणि मागणं व्हॉइस.
मागून काय पुढून दिले की आता बाई, पुढून व्हॉइस दिले. हे कुठल्या साईडला जायचं आहे? चाललंय. हा मंदिर बघा मस्त वाटते, फुल एक नंबर.
गणपती बाप्पा
मोरया.
पवारांच्या राजाचा
छान होणार आहे गणपतीसाठी पण, एक नंबर आहे.
प्रसाद आहे, मजा नाही. ओ कांजना
है ना? हा घे घे, जा जा जा.
तू कुठे तो? ओय, उत्कर्ष इकडे. हा, माझा दिसत नाही का?
त्याला बाजूला घ्या.
बाबा, सूरज चव्हाण पण आहे. काय बोलतो भाऊ?
बिग बॉसने सुट्टी, मला सुट्टी दिली बिग बॉसनी.
स्वराज विचारतो तुला, स्वराज तुमचा.
इकडे. आज समोरून बोलतोय.
काय केलंय? बस बस बस, बस, जास्त नाही बा.
या या या.
आणि जे आहे ते आणि केळ्याची पानं बघ, नॅचरल ताट आहेत, नॅचरल.
चल ना, त्यांच्या
बाई ते कोकणी त्याच्या काय बोलशील?
एक नंबर. पहिल्यांदा खातोय असं खेळायला पाहिजे.
कॉफी दे ना, कॉफी दे.
बाई केळ्याच्या पानात मांड्या कधी जेवला नव्हता.
आज पहिल्यांदा.
हे बघा.
आज माझं स्वप्न भरपूर पूर्ण झाले, फक्त धक्का मारून पण.
आणि रसिका पहिल्यांदा काम करताना दिसते.
नमस्कार मंडळी, आता आपण जेवण झालेलं आहे आणि जेवण होऊन आता आपण बहिणीकडे जेवण घेतलं मावशीकडे, आणि जेवण करून आता आपण चाललोय इथे धबधबा आहे नावाजलेला पाखाडी म्हणून, त्या पाखाडी धबधब्याकडे तिकडे चाललोय आणि तुम्हाला तो पाखाडी धबधबा तुम्हाला दाखवतो. हा पूर्ण आमचा ग्रुप चालला, नंतर तुम्हाला दाखवतो. म्हणजे सर्व आम्ही भाऊ बहीण आहेत, हा सर्व ग्रुप आहे. हे सर्व आता पाखाडी धबधब्याकडे चाललं. एक साधा घर, जे कौलारू घर आहे ते बघा, हे बघा, हे कौलारू घर आहे. जुनी प्रथा आहे कोकणातली. हे आजी आहे, आजी आहे बघा, अजून वय झालंय तरी पण त्यांचे काम करण्याची काही जिद्द काही अजून जात नाही बघा. नमस्कार मंडळी, आता आपण पाखाडी धबधब्याकडे जाणार आहोत. हे म्हणजे काका आहेत ते दाखवणार आहोत आपल्याला पाखाडी धबधबा कुठे आहे. आणि आता आपण इथे कुडपण गावात आहे सध्या. कुडपण बुद्ध, अजून एक कुडपण आहे या साईडला जातो तो पुढे. आणि इथून गेल्यावरती वरती एक, आता इथून साताऱ्याला जायला जवळ पडतं, कमसे कम अर्धा तास लागतो साताऱ्याला जायला. तर सध्या आपल्याला तिकडे वरती जायचं, तुम्हाला दाखवतो समोर कुठे जायचं ते. इथून आपल्याला वरती जायचं आहे, हे बघा, इकडं आपल्याला वरती जायचं आहे. आणि आपण आता समोर जे येत आहेत ते गेले होते त्या धबधब्यावरती, त्यांना थोडं माहिती विचारूया की इथून किती लांब धबधबा आहे किंवा काय. भिजलेले तर दिसत आहेत त्या धबधब्यावरती, तरी आपण जाऊन आले काय? जाऊन आले? किती टाइम लागला? मग काय टेन्शन नाही. इथून आता 15 मिनिटं आहेत वरती जायला.
तिथनं पुन्हा राईट नाही, राईट मला पण नाही.
इथून वरती चढायचं आहे. हां हां, कसं जायचं सांगा.
तिथनं पुन्हा राईट नाही, राईट नाही.
ओके सर, 15 मिनटं सांगितलं म्हणजे 20 मिनटं पकडून जा असं आहे. मुंबईच्या त्यामुळे थोडंफार दम लागते, कारण बरेच वर्ष आपण गावाकडचा प्रवास फक्त वर्षाने 2 वर्षांनी करतो, त्यामुळे कसं आता थोडं दम लागतो गावाकडे जाताना.
का रे? नाही, इकडे नाही, इकडे ना.
हे बघा, ही गौरी गणपतीसाठी फुलं आहेत, ही गणपतीला फुलं वापरतात बघा.
आपल्या चप्पल घसरणार आहे. आपण आले ते.
आता आम्ही वरती चाललेलो आहे. आता पुढे कंटिन्यू मस्त पाणी वाहतंय बघा, ते असं एक नंबर वाटतंय. गावाकडची हीच मजा आहे. असं वरती जायचं आहे आपल्याला. हे बघा कसला पाणी एकदम मस्त वाहत आहे. आणि आता आपल्याला वरती जायचं आहे चढत चढत. जंगल वाट आहे, ह्या जंगल वाटेतून जायचं आहे. ॲक्च्युली ही वाट तयार केलेली आहे गावकऱ्यांनी. ह्या वाटेनेच आपल्याला वर मोठी मस्त वाटते बघा.
पाण्याची
थोडंफार दम लागेल पण आपण धबधबा आज बघायचाच कसं आहे ते. हे बघा, हे गिवडुंग आहे. हे बघा, हे असे आमचा प्रवास चालू आहे. चला हळूहळू हळू, नंतर रिपीट रिपीट.
भेंडी.
हे बघा इकडून खालून जात आहेत. आता हे लोक आम्ही इथून चाललोय, ते लोक तिकडून चालले. बघूया काय ग, वार भरपूर होणार आहेत. अरे चप्पल भिजवा लागेल बहुतेक. वरती धबधबा आहे,
त्याला मुंबईची जोड पण आहे.
इथून वाकून जायला लागेल. चिल्लम चिल्ले चालू हो गया, मतलब नजदीक आ गए हम लोग धबधबा के. आणि परत परत अशा तऱ्हेने वाट चुकली. आमचे गाईड आहेत ना ते जरा चुकीचे आहेत, आम्हाला माहितीच नाही आम्ही चाललोय कसे. अरे तुम्ही बघून आला तरी तुम्ही असे करू राहिले. फायनली आम्ही धबधब्याजवळ पोहोचलेलो आहे आणि तुम्हाला धबधबा आम्ही आता दाखवतो 2 मिनिटं. हा बघा धबधबा दिसतच असेल तुम्हाला, एक नंबर धबधबा दिसतोय. आणि या धबधब्यावरती पोहोचलेलो आहे. इथे घसरणचा रस्ता आहे, खाली अशी वाल आहे, पडलो तर डायरेक्ट खालीच. म्हणजे धबधबा सकट आम्ही तुमचा धबधबा होईल असं आहे. एकमेकांना पकडा, सहाय्य करा रे.
पकड अर्धा किलो. जरा खत्री वगैरे शॉर्ट वाकवा.
चला खत्री शॉट आहे बघा, बघा कसं कसं खत्री शॉट. जर खाली पडलो तर डायरेक्ट वाळत.
तिने तू रिक्स घे, 500 रुपये घे, 500 रुपये घे ना.
चला
बाबा.
इथे.
आता हे धबधब्याची पण संपलेली आहे आणि भरपूर सारे व्हिडिओ व्हिडिओ केलेला त्या धबधब्यावरती, रील केलेला आहे, ते तुम्हाला लवकरच भेटतील. आणि फुल मजा केलं, तुम्हाला दिसतच असेल, फुल वळा बिळा झालेला आहे, एकदम मजा. आणि कोकणात हीच मजा असते की तुम्ही आला तर काहीतरी एन्जॉयमेंट करून जावा, तेवढी केलेली आहे. दुसऱ्यांच्या गावी आलो, आता जातो सर तरी 2-3 तास लागतील आम्हाला घरी, त्यामुळे कसं ओळत ओळत राहावं लागेल आम्हाला आता. आणि आता परत तुम्हाला जाताना दाखवतो कसे चाललेत, एकदम नाजूक फुल मजा केलेली आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, ब्लॉगमध्ये दिसेलच काही दिवसांनी. मी जरा उशिरा ब्लॉग टाकणार आहे, थोडी जॉबच्या गडबडीमध्ये. तू बोल की काय बोलायचं तुला?
खूप मस्त व्ह्यू होता, फर्स्ट टाइम गेलो एकदम.
खूप मस्त व्ह्यू होता. कधी आलात कुडपणला तर इकडे नक्की या. कुठलं
नक्की आमच्या गावाला व्हिजिट करा. कुडपण म्हणून आमचं गाव आहे, नावाचं नाव
धबधब्याचं नाव तर निसर्गाचं रम्य असं वातावरण
धबधब्याचं नाव आहे पाखाडीचा धबधबा म्हणून नाव आहे. वाट अगदी सरळ सोपी नाहीये, पण शोधत गेला तर नक्कीच भेटेल तुम्हाला.
आणि तुम्हाला खूप आवडेल.
नागमोडी वाट आहे.
आता तुम्हाला सांगितलं असेल, जे जे प्रॉपर ह्या गावामध्ये राहतात प्राजक्ता, ती तुम्हाला याच्याबद्दल माहिती दिलीच असेल. आणि तशाप्रमाणे इकडे एकदम बघण्यासारखं आहे, निसर्गरम्य बोलतात ना तसं आहे. आणि तुम्ही नक्कीच या, भेट द्या कुडपणला. काय बोलतो,
मस्त व्ह्यू होता.
एन्जॉयमेंट केलं आहे नी. आता तुम्हाला कोकणातलं बाबा
यही कर लो, यही कर लो और यही जाओ.
व्यास
या आता.
धबधबा धबधबा धबधबा.
हा.
पाखाडीला गेलो, पाखाडी धबधबा तुमच्या इकडचा वरचा. बाबा बाबा काहीतरी सांगते ते ऐकू.
नाही, काहीच नव्हतं, चांगली वाट आहे.
हे गावचे जुन्या पुराण्याची रीत आहे.
पाऊस बंद आहे सकाळी.
हे बघा कसे त्यांची ती चप्पल, त्यांची ती राहणीमान, त्यात ती वेगळीच मजा आहे.
तुम्हाला आता येणार. मी यावेळेस तर तुम्हाला तयार आहे. नाही होते काय आमचं सांगते.
बघा आता तुम्हाला एकदम दाखवतोय बघा कसे गेले. ठीक आहे, असे चालत चालत दुसऱ्या गावी जाणार आणि <clears throat> म्हणजे त्या पुढच्या गावामध्ये राहतात, म्हणजे पुढच्या गावामध्ये आता थोडाफार चालत जाणार, म्हणून गावची माणसं एकदम स्ट्रॉंग राहतात. नमस्कार मंडळी, आता तुम्ही बघू शकता आपल्या 1.5 दिवसाचे गणपती जाणार आहेत आणि हे गणपती 1.5 दिवसाचे असतात आणि ते जातील. त्यामुळे आता थोडं घरामध्ये शांतता, थोडं माहोल थोडं वेगळ्या पद्धतीचे असतं. अशा पद्धती हे 1.5 दिवसाचे गणपती आहेत, हे घेऊन चाललेले आहेत. बघा शकताय, बघा हे 1.5 दिवसाचे गणपती आहेत आपल्या इथे चालले आहेत. आपण तिकडे जाणारच आहोत, पण तुम्हाला दाखवतो, दाखवण्याचा एक प्रयत्न करतो.
हे बघा, असे गणपती घेऊन जातात आणि आपण ते आता कसे विसर्जन होतं त्याच्याबद्दल आपण तुम्हाला थोडक्यात माहिती देऊच आणि दाखवण्याचा प्रयत्न पुरेपूर करू. पण कोकणात आल्यात ह्या गोष्टीचा अनुभव घेणं फार गरजेचं आहे, तरच आपलं कोकण काय हे समजतं. आणि कोकणातल्या काही गोष्टी असतात ते आपल्याला जाणीव करणं पण महत्त्वाचे आहेत. म्हणून आप कुडपण या गावी आलो आणि कुडपणचं गणपती या 1.5 दिवसाच्या भावात ते बघत आहेत. आपलं गाव परसुले आहे, पण परसुल्याचं आपण नंतर दाखवणार 5 दिवसाचे, कारण आपला गणपती 5 दिवसाचा असतो. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्या ज्या कोकणाची आपली वाट असते त्या वाटेने आपण सीधा सीधा आता चालत जाणार आहोत आणि आपले 1.5 दिवसाचे बाप्पा असतील यांचे विसर्जन करणार आहोत. त्यासोबत ह्या गावाकडचे जे राखणदार म्हणजे आपले खंडोबा हे पण आपल्यासोबत आहेत, बघू शकता कसे आहेत ते व्यवस्थित. काय खंडोबा?
तुम्ही नका जाऊ. आठवला आठवला.
आता गणपतीचं विसर्जन होत आहे बघा, बघू शकतो.
ए रोहन
मारतोय काय? कॅमेरा तुझ्यावरती आहे. हे मारली, हे प्रतीकने मारली झाडा.
इथली मारली उडी.
पाठ दिला का पाठ?
काय बोलतोय? काय खंडोबा? आमच्या ब्लॉग मध्ये आले तुम्ही, काय म्हणा, तुम्ही दोन शब्द बोला की. कुडपण गावाबद्दल थोडी मार माहिती सांगतो. कुडपणला आम्ही सकाळी निघालो होतो 12 वाजता जेमतेम. मावशीचं गाव आहे कुडपण आणि इकडं बघण्यासारखं भरपूर आहे. इथूनच महाबळेश्वर, सातारा हे जवळ पडतं. इथूनच एक रूट आहे, तिथून अर्धा तास जेमतेम साताऱ्याला जायला लागतं. आणि ह्या गावची वैशिष्ट्य म्हणजे हा पूर्ण गाव निसर्गाने रम्य आहे. म्हणजे बघण्यासारखं एवढं आहे की तुम्ही बाकी ठिकाणी जाण्यापेक्षा ना कोकणातलं सौंदर्य बघा, एकदम बघण्यासारखं आहे. तुम्ही बघू शकता. मी ह्या व्हिडिओमध्ये जेवढं दाखवते तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आणि सुंदर गाव आहे. आपण हा ब्लॉग आपण इथे संपवणार आहोत आणि कुडपण गावची तुम्हाला जी प्रथा आहे ती तुम्हाला या ब्लॉगमध्ये सर्व दिसेलच आणि दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण नेक्स्ट टायमाला आपण ज्यावेळी पुढच्या वर्षी त्यावेळी अजून काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न करू. आमच्या गावी मूळ गावी जाणार आहोत आणि आमची निघण्याची तयारी सुरू आहे सध्या तरी. बघता बाईक बीक बघा, मस्त. Bye bye, Tata.
Sacrifice करा.
चला, आता ब्लॉग संपत आहे कंटिन्यू. आता आपण
गणपती बाप्पा.